नमस्कार मंडळी, आनंदी किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय झटपट होणारी, चटपटीत लागणारी अशी महाराष्ट्रीयन दही कढी. खूप कमीत कमी साहित्य वापरून आपण ही दही कढी बनवतोय आणि वेगळ्या पद्धतीने बनवतोय, त्याच्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. कढीसाठी लागणारं साहित्य आपण बघूयात. इथे मी 250 ग्राम दही घेतलं आहे, म्हणजे पाव किलो दही घेतलेलं आहे. चणापीठ घेतलेलं आहे. चणापीठ आपण इथे एकच चमचा वापरणार आहोत. फोडणीसाठी जिरा आणि मोहरी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे हळद लागेल. लसणाची संपूर्ण कांडी मी सोलून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर आपण इथे जरासं हिंग देखील वापरणार आहोत. त्याच्यानंतर साखर चवीनुसार. इथे तुम्ही गुळाचा वापर देखील करू शकता. कढीपत्ता आणि भरपूर अशी कोथिंबीर आपण वापरणार आहोत. तिखट होण्यासाठी आपण इथे वापरतोय मिरची. आपण इथे छोटंसं वाटण वाटून घेतोय. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. त्यानंतर इथे आपण जिरं घेतोय. जिऱ्यानंतर आपण इथे आवडीनुसार मिरच्या घेतोय. मी इथे दाखवताना एकच मिरची दाखवली, तरी पण मला ती कमी होईल असं वाटतंय, सो मी इथे 3 मिरच्या वापरते. त्यानंतर आपण यात थोडीशी टाकतोय कोथिंबीर आणि यानंतर आपण इथे घालतोय मीठ. पाणी न घालता आपल्याला हे वाटण मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पाणी अजिबात घालायचं नाही आहे आणि हे वाटण जाडसर वाटून घ्यायचं आहे. मिरची वाटून घातल्यामुळे कढीला अप्रतिम अशी चव येते. तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. आता आपल्याला दही फेटून घ्यायचं आहे. वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन पाणी मिसळून त्याच्यात परत टाकायचं आहे. यानंतर थोडक्यात आपण जो खरडा वाटला आहे तो 1 चमचा खरडा याच्यात टाकायचा आहे. यानंतर आपण इथे बेसन वापरणार आहोत. एकच चमचा बेसन आपण टाकतो इथे पाव किलो दह्यासाठी. जास्त बेसन वापरू नका, कारण त्यामुळे दही कढी फार घट्ट होऊ शकते. इथे आपण साखर वापरतोय आणि मग छानपैकी असं मिक्स करून दही फेटून घ्यायचं आहे. आपण हे सगळे मिश्रण एकजीव करून घेतलं की छानपैकी हे दही फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दही मस्तपैकी फेटलं गेलेलं आहे. आपण कढीला छानपैकी फोडणी देऊयात. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घालते.
तेल छानपैकी तापलं की आपल्याला यात मोहरी घालायची. मोहरी जास्त करपली गेली नाही पाहिजे आणि मोहरी फुलायला आपण वेळ दिला पाहिजे, त्यामुळे गॅसची आच आपल्याला मंद ठेवायची. मोहरी अर्धी तडतडत आली की आपल्याला नंतर यात जिरं घालायचं आहे. लसूण जरी आपण वाटणात टाकला असला तरी आपल्याला 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या. त्यानंतर आपण इथे जरासा चिमूटभर हिंग घालतोय, कढीपत्ता तडतडायला घालतोय. मस्तपैकी अशी फोडणी तयार झालेली आहे. यानंतर आपण ही फोडणी एकदा हलवून घेऊयात. तुम्ही बघू शकता जास्त जळालेले देखील नाही आहे सामान. त्यानंतर आपण इथे हळद घालतोय. हळद घातल्यावर आपल्याला गॅस अजून मंद आचेवर करायचा आहे, कारण हळद जळू शकते, मग हळदीचा करपट वास येऊ शकतो. आता आपण फेटलेलं दही यात घालतोय. मस्त तडका असा कढीला बसलेला आहे. इथे आता आपल्याला 1 ते 1.5 ग्लास पाणी वापरायचं आहे. जर तुम्हाला जास्त पातळ कढी आवडत असेल तर 2 छोटे ग्लास पाणी घातलं तरी चालेल, पण 1 ते 1.5 ग्लास हे पाणी भरपूर होतं. हे भांडं पण आपण अगोदर विसळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हळद, जिरं, कढीपत्ता सगळं व्यवस्थित प्रमाणात झालेलं आहे. काही जास्त झालेलं नाही आणि काही कमी झालेलं नाही. इथे आपण 1 ग्लास पाणी आता वापरतोय. तुम्हाला जर अगदीच पातळ कढी हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी थोडंसं वापरू शकता, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घाला. वाटण वाटताना आपण मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे इथे अर्धा एक चमचा मीठ आपण घालू शकतो. त्यानंतर आता आपल्याला फक्त कढी उकळू द्यायची नाही आहे जास्त आणि कढी सारखी ढवळत राहायची, जेणेकरून आपली कढी फुटणार नाही. गॅसची आच आपल्याला मध्यम ठेवायची आणि ही कढी पूर्णतः उकळून घ्यायची नाही आहे. आपल्याला ही कढी उकळत असताना सारखं सारखं ढवळत राहायचं आहे. 5 ते 7 मिनटं कढी शिजायला भरपूर होतात. अशा पद्धतीने तुम्ही कढी नक्की करून बघा. थोडीशी आपण इथे कोथिंबीर घालतोय आणि कढी आपली खाण्यासाठी रेडी आहे. भाताबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर तर जास्तच छान लागते कढी. कढी नुसती देखील तुम्ही ही पिऊ शकता, अगदी सुंदर लागते. तुम्ही नेहमी जशी कढी करता त्याच्यापेक्षा ही नक्कीच वेगळ्या पद्धतीची कढी आहे, त्याच्यामुळे ही कढी तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायला आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.